अंबाजोगाई नगरपरिषदेवर विविध मागण्यासाठी आज भव्य असा मोर्चा काढण्यात आला. मोर्चाचे नेतृत्व कॉम्रेड बोबरान पोटभरे, राजेश वाहुळे, ॲडव्होकेट इस्माईल गवळी, अमर देशमुख, आसिफुद्दीन खतीब बाबा, मदन परदेशी सह अनेक मान्यवरांनी केले. मोर्चा थेट नगर परिषदेच्या कार्यालयात जात असताना पोलिसांनी मोर्चेकऱ्यांना गेटवर रोखले व प्रशासनाचा या कृतीचा निषेध करत इतर राजकीय नेत्यांना तुम्ही खुर्च्या देता, विरोधी पक्षाचा मोर्चा आला तर पोलीस बळाचा वापर करून अडवता का, असा खडा सवाल करत निषेधाच्या घोषणा देऊ लागल्याने तातडीने नगर परिषदेच्या सीओ तथा प्रशासक प्रियांका टोंगे मॅडमच्या वतीने नगर परिषदेचे संकटमोचक म्हणून परिचित असणारे स्वच्छता निरीक्षक अनंत वेडे आले. त्यांनी मोर्चेकऱ्यांना विनंती केली की सभागृहात मॅडमना बोलावतो, मात्र तुम्ही कोणीही राजकीय घोषणा देऊ नका, घोषणा देणे बंद करा, सध्या कार्यालयीन कामकाज सुरू आहे. कॉम्रेड बोबरान पोटभरे सर यांनी तर सर्व मोर्चेकऱ्यांना कडक तंबी दिली की कोणीही घोषणा देऊ नका, कोणी घोषणा दिली तर नाईलाजाने त्याला पोलिसाच्या हवाली करू, कारण आपण नियमाचा आरसा प्रशासनाला दाखवतो तर आपण सुद्धा नियम पाळायलाच हवा. यावर सर्वांनी सहमती दर्शवली. सर्वांना सभागृहात पाचारण केले. प्रशासक तथा सीओ प्रियंका टोंगे मॅडमसह कार्यालयीन प्रमुख शेख इफ्तेखार, पाणी पुरवठा विभाग प्रमुख कपिल कसबेसह सर्व विभाग प्रमुख यावेळी उपस्थित होते. सुरुवातीला कॉम्रेड बोबरान पोटभरे सर यांनी निवेदनातील मागण्या प्रशासनासमोर मांडल्या, निवेदन केले. त्यात प्रमुख प्रामुख्याने नगर परिषदेने महाराष्ट्र बँकेसमोर विहीर बुजून दुकाने भाडेतत्वाने दिली, ती योग्य आहे का? तसेच शहरातील काही घरकुल योजना शहरातील घरकुल योजना तातडीने राबवण्यात यावी. पाणी पुरवठा होत असताना होणारे लिकेज यामुळे पिण्याचे पाणी वाया जाते, कंत्राटदार का पोचला जातो असाही सवाल केला. अशा विविध मागण्यासंदर्भात सविस्तर चर्चा झाल्यानंतर ॲडव्होकेट इस्माईल गवळी यांनी महाराष्ट्र बँकेसमोरील अतिक्रमणासंदर्भात माजी आमदार साठे यांनी माहितीच्या अधिकारांतर्गत नगर परिषदेकडे माहिती मागितली, मात्र अद्यापही ती माहिती दिली जात नाही. ती विहीर जलसंपदा विभागाची असताना त्या खात्याची परवानगी न घेता तुम्ही कशाच्या आधारे कोणाची परवानगी घेऊन ती विहीर बुजवली, असा गंभीर प्रश्न उपस्थित केला असता सीओ टोंगे मॅडम म्हणाल्या, ही प्रक्रिया मी येण्या अगोदरची झाली, मग तुम्ही त्या जागेवर दुकाने भाड्याने कशाच्या आधारे दिली? यावर मोर्चेकरी व प्रशासनामध्ये बराच काळ गरमागरम चर्चाही झाली. यावर येत्या आठ दिवसात लेखी उत्तर दिले जाईल असे प्रशासनाच्या वतीने सांगण्यात आले. यानंतर लोकजनशक्ती पक्षाचे मराठवाडा प्रमुख राजेश वाहुळे यांनीही अत्यंत गंभीर मुद्द्याकडे प्रशासनाचे लक्ष वेधले. अंबाजोगाई नगर परिषद नागरिकाकडून शंभर रुपयाचे बॉन्ड कशासाठी घेत आहे, असाही सवाल वाहुळे यांनी उपस्थित केला. सुरुवातीला प्रशासनाने या संदर्भात इन्कार केला. तसेच कार्यालयीन अधीक्षक इफ्तेखार यांनीही असा कोणताच बॉन्ड घेतला जात नसल्याचे सांगितले. राजेश वाहुळेने पुरावा सादर करताच प्रशासनाने यापुढे कोणालाही सक्ती केली जाणार नाही असेही म्हटले. विविध मागण्याचे निवे दिलेल्या निवेदनातील प्रत्येक मागणीवर नगर परिषदेच्या सीओ प्रियांका टोंगे मॅडम यांनी मुद्देनिहाय उत्तरे दिली. इतर मागण्यासंदर्भात वरिष्ठ कार्यालयाकडे नगर परिषद प्रशासन प्रथाव प्रस्ताव पाठवून पाठपुरावा करण्याचे आश्वासन शिष्टमंडळाला दिले. या अगोदर पापा मोदी यांचे शिष्टमंडळ, त्यानंतर भाजपाचे ज्येष्ठ नेते नंदकिशोर मुंदडा यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळ व हा सर्व विरोधी पक्षाच्या वतीने आजचा मोर्चा, या असे मोर्चे निघत असल्याने अंबाजोगाई शहरातील जनतेमध्ये एकच चर्चा सुरू आहे, ती म्हणजे लोकशाही जिवंत झाली आहे.